नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस, अतिवृष्टी आणि पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकरी मित्रांचे पीक मोठ्या प्रमाणावर वाहून गेले आहे. आता सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे, नुकसान भरपाई कशी मिळणार आणि पीकविमा क्लेम कसा करायचा? चला याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. पहिला मुद्दा आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. सरकारने स्पष्ट आदेश दिले आहेत की जिथे नुकसान झालंय तिथे पंचनामे करावे लागतील. जर प्रशासनाने पंचनामा केला नाही तर शेतकरी स्वतः मोबाईलने फोटो, जिओ टॅग, व्हिडिओ काढून ठेवू शकतो. हे पुरावे तलाठी, कृषी सहाय्यक, सेवा केंद्र किंवा तहसील कार्यालयाला द्यावे लागतील. जर तरीही लक्ष दिलं नाही तर शेतकरी गटाने मिळून कृषी अधिकारी किंवा तहसीलदारांशी संपर्क साधावा लागेल. दुसरा मुद्दा आहे पीकविमा क्लेम. महाराष्ट्रात सध्या विमा भरपाई पीक कापणी अहवालावर ठरते. म्हणजे आपण तक्रार केली, मेल पाठवला किंवा 11447 वर कॉल केला तरी तो फक्त रेकॉर्डसाठी नोंदवला जातो. प्रत्यक्ष नुकसान भरपाई मात्र शेवटी कृषी विभाग, महसूल विभाग आणि विमा कंपनीच्या संयुक्त अहवालावर ठरते. तरीही आपला दावा मजबूत करण्यासाठी फोटो, व्हिडिओ मेलद्वारे सबमिट करणे महत्त्वाचे आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, सध्या क्लेमसाठी धावपळ करण्यापेक्षा आपल्या नुकसानीचे पुरावे गोळा करून ठेवा. प्रशासनाशी संपर्कात राहा. पंचनाम्यात तुमचं नाव नोंदवणं सर्वात महत्त्वाचं आहे. एकत्रितपणे प्रयत्न केला तरच नुकसान भरपाई योग्य वेळी मिळेल.